बघा, तीन नळ ABC एक टाकी 6 तासात भरतात. जर 2 तासांनी नळ C बंद केला असता AB हे नळ ती टाकी 8 तासात भरतात, तर एकटा C ती टाकी किती तासात भरेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रथमतः टाकीची धारक क्षमता किती हा प्रश्न मनाशी विचारा आणि त्याचं उत्तर काढण्यासाठी इथं 6 आणि इथं 8 दर्शवले. या 6 आणि 8चा लेकरांनो लसावी काढून घ्या, म्हणजे बे तिरी 6 बेचूक 8. लसावी म्हणजे काय, तर या सामायिक या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. अर्थात 2 गुणिला 3 गुणिला 4 बेतिरी 6 चूक 24 भाग हे आपल्याला टाकीची धारक क्षमता किंवा टाकीचे एकूण भाग मिळालेत. ओके, उत्तरापर्यंत जायचं कसं? नळ ABC टाकी 6 तासात भरतात. मनाशी प्रश्न असा करा का नळ ABC एका तासात टाकी किती भरतात? त्यासाठी मिळालेल्या टाकीच्या एकूण भागाला 6 तासानं भागा. 6 चूक 4 भाग हे जे उत्तर मिळालं लेकरांनो, याचा अर्थ असा की नळ ABC हे एका तासात टाकीचे 4 भाग भरतात. ओके, नळ ABC टाकी भरत आहे. 2 तास तिघांनी सलग मिळून मिसळून एकत्र टाकी भरण्याचं काम केलं, मात्र 2 तासांनी C नळ बंद केला. इथं पुन्हा एक प्रश्न मनाशी असा विचारा का 2 तासात तिन्ही नळाचं टाकी भरण्याचं एकूण काम किती, असा प्रश्न विचारा. 2 तासाचं नळ ABC च टाकी भरण्याचं एकूण काम किती असा प्रश्न मनाशी विचार. हे तिन्ही नळ एका तासात टाकीचे 4 भाग भरतात भाऊ. मग 2 तासात या तिन्ही नळानं टाकीचे एकूण किती भाग भरलेत? म्हणून 2 गुणिला एका तासाचं तिन्ही नळाचं कार्य. तिन्ही नळ एका तासात टाकीचे 4 भाग भरतात म्हणून गुणिला 4 भाग बराबर 8 भाग हे या प्रश्नाचं उत्तर. आता नळ सी बंद केला, सी ला लॉक करा. इथं टाकीचे एकूण भाग 24 लेकरांनो लक्ष द्या. या 24 भागातून तिन्ही नळानं 2 तासात केलेलं कार्य टाकी भरण्याचं किती आहे? 8 भाग. ही वजाबाकी 24 मधून 8 भाग वजा 16 भाग. लक्ष द्या, टाकीचे 2 तासानंतर किंवा नळ सी बंद केल्यानंतर 16 भाग भरायचे राहिले आणि हे 16 भाग नंतर AB ह्या नळांनी 8 तासात भरले किंवा AB हे नळ ती टाकी नंतर 8 तासात भरतात. मग या AB नळाची तासाभराची टाकी भरण्याची कार्यक्षमता किती? उरलेले भरायचे राहिलेले भाग 16. नळ सी बंद केल्यानंतर AB टाकी 8 तासात भरत आहे. हा भाग द्या, उत्तर आलं 2 भाग. याचा अर्थ ए आणि बी ह्या 2 नळांचं तासाभराचं टाकी भरण्याचं काय हो कार्य किती तर 2 भाग. AB हे 2 नळ एका तासात टाकीचे 2 भाग भरतात. नळ ए, नळ बी, नळ सी हे एका तासात टाकीचे 4 भाग भरतात. मग इथं मांडा, नळ ए अधिक नळ बी अधिक नळ सी एका तासात टाकीचे किती भाग भरतात होय? 4 भाग. आता इथं नळ ए बी एका तासात म्हणजेच तासाभरात टाकीचे 2 भाग भरतात. मग या एबीच्या ठिकाणी 2 भाग लिहा, अधिक सी लिहा बराबर 4 भाग. आता या सी ला एकटं करू, 4 भाग. आता हे 2 भाग परस्पर विरुद्ध बाजून जाताना वजा, सी बराबर काय 4 भाग वजा 2 भाग म्हणजे उत्तर 2 भाग.
याचा अर्थ कळाला का? सी हा नळ एका तासात टाकीचे 2 भाग भरण्याचं काम करतो. ही झाली सी ची टाकी भरण्याची कार्यक्षमता. लेकरांनो, टाकीचे एकूण भाग आहेत 24. सी हा एका तासात 2 भाग एवढं टाकी भरण्याचं काम करतो. हा भाग द्या. आलेलं उत्तर 12. आता भाग नसून तास असे. प्रश्न, एकटा सी ती टाकी किती तासात भरेल? 12 तासात. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का प्रश्न नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.